vitthal vitthal vitthal.
देवी, तू
उठलीस वहिनी?
कधी आलीस?
मी पहाटेच आले. कशी आहेस तू?
मी छान. तुमचे बंधुराज एवढी काळजी घेतात, मग का नसेन छान?
हो मग असायलाच पाहिजे.
देवी, काय ग हे?
माझा कृष्ण.
सावळा विठू.
काय
अगं काही नाही, डोक्यातून निघून जातं, लक्षात येत नाही पटकन.
वहिनी बस इथे.
मी काहीतरी खायला करून आणते ना छानसं. थांबते.
वहिनी तुझ्या डोळ्यात दिसतंय ग, सांग मला काय झालंय नक्की?
मला वारीला जायचंय.
काय
मला वारीला जायचंय ग देवी. मी नाही राहू शकत माझ्या विठूशिवाय. लहानपणी आईला वचन दिलं म्हणून लग्न होईपर्यंत विठूचं नावही नाही काढलं मी. पण आता नाही राहू शकत मी ह्याच्याशिवाय. त्याची ओढ सतत मला अस्वस्थ करत असते. मी शरीराने इथे, पण माझं मन त्या विठूत अडकलंय ग. मी काय करू देवी, काय करू?
वहिनी अगं दैव काही औरच आहे ग. म्हणजे बघ ना, दोन समदुःखी व्यक्तींची तो इतक्या सहज कशी भेट घडवून देतो ना, तेच कळत नाही.
म्हणजे
अगं आमच्याही घरी तीच गत आहे, म्हणून तर इथे येऊन किमान नामस्मरण तरी करता येतं मला. तिथे तर तेही नाही.
आईंना माहितीये तू आली असते?
नाही माहीत. आई आली की भेटेन मी तिला.
एक विचारू देवी?
विचार ना ग.
कशी राहतेस ग या कृष्णाशिवाय? म्हणजे मागे हे म्हणाले होते, तू थेट मथुरेला जायला निघालेलीस कृष्णासाठी.
अगं ओढ काय असते हे तुला वेगळं सांगायची गरज आहे का ग? अगं मथुरा माझी पंढरी आणि पंढरपूर तुझी मथुरा. शेवटी पोहोचायचं ते त्या सावळ्या रूपाकडेच.
हो, मीही शब्द टाकला होता इथे, पण
भेट होत नाही
तोवर चित्त शांत व्हायचं नाही. मी जाऊ माझ्या सावळ्या विष्णूकडे?
मी जाऊ माझ्या सावळ्या विष्णूकडे?
नाही.
पण का?
पण का?
शेवटी आपल्या हरी पांडुरंगाने आपल्याला एकाच परिस्थितीत गुंफलंय. मीरेला तिचा कृष्ण कधी भेटूच शकला नाही. अगदी तसंच वाटायला लागलंय आता. पण म्हणून मीरेने भक्ती थांबवली नाही. हा हार दिसतोय, ह्यातली फुलं म्हणजे आपण आणि ही पानं म्हणजे आपल्या आजूबाजूची परिस्थिती. फार काही नाही करायचं, हा त्याच्यावर चढवायचा आणि परिस्थिती पूर्ण त्याच्या स्वाधीन करायची आणि आपण आपली निस्सीम भक्ती करत राहायची. भेटायची ओढ आहे ना, मग तो नक्की आपल्याकडून करवून घेईल. लक्षात ठेव रखुमाय,
हो देवी, पण देवी, देवी,
भेटायची ओढ आहे ना, मग तो नक्की आपल्याकडून करवून घेईल.
नक्की कोण होतीस तू?
रखुमाय, रखुमाई, अगं नकळत दर्शन देऊन गेलीस मला. माझ्या विठूलाही आणायचंच ना ग सोबत, तोही दमला असेल ना. रखुमाय.
आता कोठे धावे मन, तुझे चरण देखलिया. भाग गेला सीण गेला, अवघा झाला आनंद. vitthal vitthal vitthal.